या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. बोदवड इथं हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील समावेश मागणाऱ्या बंजारा आणि धनगर समाजाच्या मागणीविरुद्ध आदिवासी आरक्षण संरक्षणासाठी निवेदन देण्यात आले. बोदवड तालुक्यातील आदिवासींच्या म्हणजे अनुसूचित जमाती आरक्षणामध्ये धनगर अथवा इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये यासह विविध मागण्यांसाठी आज बोदवड तहसीलदार अनिल पुरे यांना संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीतर्फे आदिवासी बांधवांनी तहसील कार्यालयावर जाऊन निवेदन दिलं. तहसीलदार यांच्या माध्यमातून मागण्यांचे निवेदन राज्य सरकारला देण्यात आलंय. राज्यामध्ये होत असलेल्या अनुसूचित जमातीमधील घुसखोरी करत इथे नामसदृशाचा फायदा घेऊन गैर आदिवासी असलेले इतर समाजाचे नागरिक जे आहेत, नागरिकांनी अनुसूचित जमातीच्या राखीव जागांवर नोकरी करून महाराष्ट्रातील खऱ्या आदिवासींवर अन्याय केला आहे. हैदराबाद गॅजेटच्या आधारे ST यादीत कोणत्याही समुदायाचा समावेश खपवून घेतला जाणार नाही, असं विद्यमान आदिवासी समाजाचे आरक्षण आणि संवैधानिक हक्क कोणत्याही प्रकारे धोक्यात आणू नये असं बोदवड तहसीलदार अनिल पुरे साहेब तसंच बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद भोळे निवेदन देऊन आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी करण्यात आली.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय संविधान. आज दिनांक 23/9/2025 आज बोदवड तालुक्यातील सर्व आदिवासी समाज येथे जमले आहेत. जमण्याचं कारण आहे म्हणजे आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. बंजारा समाज आणि धनगर समाज हे दोन्ही समाजाचे लोक घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्याबद्दल आदिवासी समाजाचा नाकार आहे. तसेच भारतामध्ये हैदराबाद गॅजेट लागू पडत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो. तसेच भारत सरकारला हा शांतीचा संदेश आदिवासींकडून आहे. समजून घ्या, नाही तर आमच्या आरक्षणाला लावला धक्का तर भारत बंद करू अख्खा. जय संविधान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.